सीना नदीला आलेल्या महापुरामुळे गेल्या तीन दिवसांपासून शेहेचाळीस गावं ही अंधारात बुडाली असून चार वीज उपकेंद्र सुद्धा पाण्यात आहेत.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळं बार्शी आणि सोलापूर ग्रामीण या MAHAVITARANच्या दोन विभागांमधील आठ उपकेंद्रांचा वीज पुरवठा ठप्प असून त्यापैकी चार उपकेंद्र पाण्यात आहेत. त्यामुळं गेल्या तीन दिवसांपासून सेहेचाळीस गावं अंधारात बुडाली आहेत. पुरामुळं MAHAVITARANचं सुमारे चोवीस कोटी रुपयांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचं MAHAVITARANच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. महापुरामुळं शेती, घरं, दुकानं याप्रमाणेच वीज MAHAVITARANलाही मोठा फटका बसला आहे. पाण्याच्या प्रवाहानं लघु आणि उच्च दाब वीज वाहिन्यांचं सुमारे दहा हजार खांबांचं नुकसान झालं आहे. तर सुमारे बावीसशे रोहित्रांचं अर्थात ट्रान्सफॉर्मरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बार्शी विभागातील बार्शी, करमाळा, माढा आणि सोलापूर तर ग्रामीण विभागातील अक्कलकोट, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यांमधील रोहित्रांचं मोठं नुकसान झालं आहे. वीज उपकेंद्रे आणि रोहित्र पाण्यात असल्यामुळं गावठाण तसंच शेती पंपांचा वीज पुरवठा बंद करण्यात आला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, वडकबाळ, माढा तालुक्यातील कुंभेज आणि करमाळा तालुक्यातील आवटी ही चार उपकेंद्रे पुराच्या पाण्यात बुडाली आहेत. तर अक्कलकोट तालुक्यातील कोरसेगाव, गुड्डेवाडी, दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग आणि मोहोळ तालुक्यातील भांबेवाडी या उपकेंद्रांच्या परिसराला पुराचा वेढा आहे. मात्र या उपकेंद्रांना धोका नसला तरी सुरक्षिततेसाठी या उपकेंद्रांवरील वीज पुरवठा थांबवण्यात आला आहे. महापुराचं पाणी उतरल्यानंतर सर्वप्रथम गावठाण फीडरवरून वीज पुरवठा सुरू करण्याचं MAHAVITARANकडून युद्धपातळीवर काम हाती घेतलं जाणार आहे. मात्र ज्या ठिकाणी चिखल आहे तिथं खांब उभारून वीज वाहिन्या ओढण्यासाठी काही दिवस लागण्याची शक्यता आहे.